संगमनेर खुर्द झोळे गावात शिवसेना उद्धव गटाला जय महाराष्ट्र. संगमनेर खुर्द गटातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख निलेश गुंजाळ, गणप्रमुख संकेत खुळे, सचिन पावबाके, पांडुरंग कानवडे यांच्यासह झोळेगावचे विद्यमान उपसरपंच मेजर गोविंद खर्डे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, गणप्रमुख श्याम रहाणे, उपशहर प्रमुख अजित जाधव यांच्यासह संगमनेर खुर्द, रायतेवाडी, निमगाव पागा येथील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजगृह न्यूजसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
उबाठा गटाचे 99% कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. प्रथम मला त्यांचा फार अभिमान वाटतो. आणि आज जे उपतालुका प्रमुख आहे सोमनाथ गुंजाळ यांच्या म्हणण्यानुसार आत्ता आपले धुळ्याचे उपसरपंच यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून साधारण भाऊ माझ्या माहितीप्रमाणे 25-30 जण आज आपल्यामध्ये प्रवेश करतात. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. भाऊला माणसं कशी, भाऊचं म्हणणं असं आहे, सगळी शांततेत चाललं पाहिजे आणि माणसांनी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. आत्ताच निलेशनी जे सांगितलं का बुवा आपल्याला छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला न्याय, इथं विषय असा आहे का छोटा असू मोठा असू इथं चिठ्ठी लागत नाही. तुम्ही सेपरेट आले, भाऊ तेवढा मान देतो त्याला. रामभाऊची चिठ्ठी लागत नाही, गटप्रमुख श्यामची चिठ्ठी लागत नाही. हे पहिल्यापासून भाऊचं वैशिष्ट्य आहे. भाऊ प्रत्येक जणाला ओळखितो. भाऊचं पहिलंही काम तुम्हाला माहिती होतं. भाऊला प्रत्येक गटात जाणे, कोण कार्यकर्ता कसा हिची अनुभव आहे. म्हणून तुम्ही आत्ता आलात, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो, आभार मानतो. इथं दिनेश असन, रमेश असन, इथं श्याम असन, तुम्ही सर्वजण संगमनेर गटाचे निमगावचे असतील. मागं पाहतोय बा आपलं कमून नाव घ्यायला. हा. <laughs> चला आता भाऊ आपण एका एकाची तुम्ही बोल.